होते ते.
ओके. तर 64 कोटी जे आहे ते कर्ज रूपाने आपल्या सभासदांकडे आहे, शेतकऱ्यांकडे, आणि त्यांनी ते परतफेड केले नाही आणि योजनेचं जे काही पद्धतीने झालेलं आहे, तर त्या 64 कोटीवर हे 150 कोटी रुपयाचं व्याज त्या शेतकऱ्यांकडे आहे, ते कर्ज फेडू शकत नाही.
करेक्ट, व्याज एकदम करेक्ट, बरोबर.
म्हणजे ते मुद्दल मिळून व्याज 150 कोटी झालं असं.
नाही, हे 64 वेगळे आहे.
नाही, 64 वेगळं झालं.
आता मूळ 150 कोटी सरकारला माफ करण्याचा प्रस्ताव आम्ही दिला तर हे बँकेच्या टोटल व्यवहारामध्ये हे 150 कोटी माफ झाले असा गृहीत धरता येईल आणि त्यावेळेस त्यांचा सातबारा कोरा होईल.
नाही साहेब, एक प्रश्न असा आहे की रामकृष्ण उपसा सिंचन योजनेची एकूण मुद्दल व्याजाची रक्कम शेतकऱ्यांच्या डोक्यावर किती आहे आणि असे किती शेतकरी आहेत ते सांगितल्यानंतर मग पुढच्या प्रश्नाचं
म्हणजे 150 कोटी तुम्ही बँकेसाठी मागितले.
ते आम्हाला ते क्लिअर करावं.
उत्तर क्लिअर होईल.
आणि बाकीचे प्रश्न
मला वाटतं किती
ओव्हरऑल
210 कोटी.
टोटल झाले? 210 कोटी. पहिला हे 64 बाजूला निघाले, राहिले 150 कोटी आणि 17,000 मला वाटतं
एकूण शेतकरी किती आणि
एक मिनिट, एक 64 कोटी 26 लाख 69 हजार रुपये, 59,000 रुपये, बरोबर आहे. त्याला संस्थेचा व्याज आला 145 कोटी 27 90 हजार आणि एकूण व्याज झाला 2,95,000 व्याजासहित 49 लाख, बरोबर आहे. याच्यामधून 64 काढले तर 51 राहतात, 151 म्हणजे 150 कोटी राहतात. तर हे तुम्हाला लागलं तर याची कॉपी मी सर्वाला झेरॉक्स कॉपी या सर्व कॉप्या बनवा.
ते कॉपी नाही आणि
सगळ्यांना
हा ना जी,
शेतकरी किती आहे कर्जाचा? 17,000.
तुमची एकूण मानसिकता काय झालेली आहे की या उपसा सिंचन योजनेचा जो ओझा आहे सातबाऱ्यावरच ते क्लिअर करायची इच्छा आहे का का फक्त सरकार जर म्हणलं तरच करायचे?
2100 असेल मला वाटतं. जी जी जी
तुमची मानसिकता काय?
माझी प्रामाणिक मानसिकता आहे का शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा व्हायला पाहिजे, माझी मानसिकता. परंतु संचालक मंडळामध्ये सन्माननीय संचालकांनी जे काही बोललंय त्याचा एक एक एंट्री करावी लागते, त्याचं मत त्याच्यामध्ये नोंदावं लागतं. याच्यानंतर मी 10-12 दिवसामध्ये परत सरकारकडून याचा अंतिम निवाडा करल आणि अंतिम एकदा झाला, समजा आता रामकृष्ण बाबाचा मुलगा आप्पासाहेब, त्याची इच्छा आहे का तात्काळ करा, डॉक्टर दिनेश आहे त्यांची इच्छा आहे तात्काळ करा, मी बोलू लागलो राम हरी.
नाही केलं तर तुम्हाला परिणाम भोगावे लागतील ना निवडणुकीत.
आता नाहीचं नाव मी आज सांगणार नाही, जे नाही बोलतील ते तुमच्या समोर येतील.
मग अशी एक अपेक्षा आहे का की केंद्र सरकारने जसं 64 कोटी रुपये दिले
राज्य सरकार,
तर आणखी काही थोडीफार मदत करावी असं?
मला असं वाटतं का सरकार करेल अशी मला अपेक्षा आहे. शेवटी मी बँकेचा बी प्रतिनिधी आहे सरकारमध्ये, कॅबिनेट.
सरकार म्हणजे तुम्हाला एकनाथ शिंदेकडून जास्त अपेक्षा आहे.
येस सर, करा ना. आता 9 रत्न होते, एक कमी झाले, 8 रत्नामध्ये मी आहे.
एक रत्न दिल्लीला गेला,
अच्छा बैठ के
एक रत्न आम्ही दिल्लीला पाठवलं.
दिल्लीला पाठवलं. मग कधी होता पालकमंत्री?
मला ज्या वेळेस मुख्यमंत्री सांगतील व्हा पालकमंत्री, तर कोण नाही म्हणणार, पण त्यांनी बोलायला पाहिजे.
कधी?
मालकाचा कोणी मालक नसतो.
असं कधी होईल?
मालक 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 मुख्यमंत्री महोदय आहे आणि ते ज्या वेळेस ठरवतील, ज्याला ठरवतील तोच होईल.
बोले.
नाही सर, पालकमंत्री पदासाठी तुम्ही मुख्यमंत्र्यांना काही विनवणी केलेली
रेस में कितने लोग हैं? रेस में कितने लोग हैं सर?
नाही
आहे का? तुम्ही भेटलात असं कळालं नाही, खरं सांगा ना.
नाही, भेट तर आमची रोजच होते. मी कॅबिनेटमध्ये, काल कॅबिनेट झाला आमचा, तर रोज भेट होते. पालकमंत्री म्हणून आज त्या विषयावर सर्वात पहिले आमची मागणी होती, कर्जमाफीच्या बद्दल काही निर्णय घेता येईल का, वीज बिलाच्या बाबतीत काही निर्णय घेता येईल का, आणि महिलांसाठी काही देता येईल का, युवांसाठी काही देता येईल का, अशा अनेक मागण्या होत्या. अनेक मागण्यामधून काही मागण्या सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्हींनी मंजूर केल्या आणि त्याचा
ते
नाही, बरोबर साहेब, तुम्ही बरोबर बगल देता त्या प्रश्नाला उत्तर
परिणाम
शंभूराज
तुमच्यासारखं बगल देणार कोणी.
हाँ
अतुल सावे पण मागणी करतायत पालकमंत्री पदाची.
दिल में क्या है?
हाँ,
भाजप सुद्धा लॉबिंग करत आहे, भाजप सुद्धा लॉबिंग करत
मला
त्यांचा काही
आहे.
आणि दोन नावं पुढे आले, शंभूराज देसाई आणि उदय सामंत सुद्धा होणार आहे.
अधिकार आहे का या पदावर? ते मागू शकतात का?
फील्डिंग कहाँ तक आई सर?
नाही, ऐका ना, माझा स्पष्ट शब्द आहे का हा जो आहे हे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वाट्याला आलेला संभाजीनगर औरंगाबाद जिल्हा आहे. दुसऱ्याची चर्चा करण्याची गरजच नाही. हमारे अंगना में तुम्हारा क्या काम है, सीधा सीधा है वो.
<laughs> सही बात. क्या
हमारा कोई भी होगा, 8 रत्न है अभी हम.
पण जिल्ह्याचाच पालकमंत्री होईल एवढं तर ठाम.
मला तर वाटतं का जिल्ह्याचाच करायला पाहिजे,
सत्कारच करावा.
सर आपका हो गया सब.
अरे बात तो करने देते जाओ ना यार प्रॉपर.
बरोबर है की नहीं साहब? जब और कितने दिन बचे, 100 दिन. हा जो पालकमंत्री बी 100 दिवसाचा राहणार आहे, सरकारचा कार्यकाळ फक्त 100 दिवसाचा राहिलेला आहे.
सौदीमध्ये
पुढच्यासाठी आम्ही पुन्हा येऊ.
पण मंत्रिमंडळ विस्तार झाला तर पुन्हा एक जण रेसमध्ये येईल ना पालकमंत्री.
हे पहा, रेसमध्ये कोणाला कोणाला <laughs> ऐका ना, कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचा हे सर्व मुख्यमंत्री ठरवतात
मंत्रिमंडळ विस्तार होईल का 100 दिवसासाठी? ते प्रवक्ता म्हणून
पण विस्ताराची शक्यता वाटते का तुम्हाला?
आणि मला ते बी मुख्यमंत्रीच ठरवतात.
<laughs>
तर मला
तुम्हाला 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 ते जे व्हायचं तर होईल, पण तुम्हाला होण्याची इच्छा आहे.
नाही, पण आपल्या इकडे पोट शिवून बसलेले काही लोक आहेत ना.
कशी इच्छा राहणार नाही?
हाँ ना,
अरे बाबा, कधी असतं तुम्ही
सही बाहर क्या ना
हा यार, इच्छा कशी राहणार नाही?
आता तुम्ही तुमची सत्तार
रहने तो
मला आता पालकमंत्री होण्याची बी इच्छा नाही.
साहेब,
कसं पालकमंत्री बोला.
सत्तार साहेब, तुम्ही तुमची इच्छा व्यक्त करताय, पण काही लोकांनी अनेक वर्षापासून पोट शिवून घेतलेले आहेत, त्यांची इच्छा कधी का?
मी याच्याबद्दल बोलणं उचित होणार नाही. बोला पुढचा.
कोर्टवाले तुमच्याच
तुमचं असं आहे की तुम्हाला राजकारणातलं सत्ता समीकरणातलं वारं कळतं आणि वारं बरोबर लक्षात आल्यानंतर तुम्ही तिकडे
सर, तुम्ही कोट शिवला का?
तोंड करून उभे राहता.
जाणार आहे का?
कार्यक्रम तुम्ही करता.
मी विधानसभेच्या नंतर टोपी काढल.
आताचं वारं काय आणि तुमचा कार्यक्रम भविष्यात काय असणार आहे ते पण सांगा ना जरा.
नाही, मध्ये जाणार आहे का?
मी काय बोलू लागलो, एक लक्षात घ्या, माझा स्टेटमेंट मी स्पष्ट दिलेला होता, आताही देतो, तुम्हाला लागला तो तो रिपीट करतोय.
काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता आहे असं चर्चा आहे.
जोपर्यंत एकनाथ शिंदे साहेबाचा विश्वास अब्दुल सत्तारवर आहे तोपर्यंत धनुष्यबाण मला 101% माझी निशाणी आहे. ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं की सत्तार भाई तुमच्याकडून आमच्या अपेक्षा अशा होत्या, तुम्ही असं नाही केलं तसं नाही केलं, ऐकून तर घ्या,
हाँ, वो जो छोड़ दे.
प्रासंगिक
त्यावेळेस माझा करार संपून जाईल.
पण प्रासंगिक करार म्हणतात, दुसरं मनोज जरांगेचं तुमचं फार जमायला लागलं आजकाल, तुमच्या स्टेटमेंटला ते
प्रासंगिक प्रासंगिक करार प्रासंगिक
नाही नाही नाही, हा हा मी बी बोलतो तुम्हाला, त्याच्याबद्दल बी मी तुम्हाला खुलासा करतो.
होकार देत. नवीन समीकरण काही येत आहे का?
मला एक कळत नाही का मनोज जरांगे पाटील साहेबाचा स्वागत करणे, त्यांचा अभिनंदनाचा ठराव मुसलमानांनी घेणं हे पाप आहे का? आणि हा गुन्हा असेल तर मी रोज करल आणि जिल्ह्यात जिल्ह्यात जाऊन करल, असं नाही. त्यांनी आमच्या समाजाच्या बद्दल चांगल्या भावना जरांगे पाटील साहेबांनी व्यक्त केल्या, आम्ही त्यांचा सत्कार केला, स्वागत केला. दुसऱ्याचा पोट दुखण्याचा खडकू छाप लोक टकटक करू लागले, त्यांचा काही प्रश्नच नाही याच्यामध्ये.
पण ते
मी स्पष्ट बोलू लागलो, खडकू छाप असं नाही. एक लक्षात घ्या पत्रकार महोदय, ह्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी मी जरांगे पाटलांचा आमच्या समाजातर्फे जो आयुक्तालयाच्या कार्यालयामध्ये अभिनंदनाचा ठराव केला त्याला मी आजही छाती ठोकपणाने बोलतो. आणि जरांगे पाटील साहेबांचा ठराव घेण्यामध्ये कोणाचा पोट दुखत असेल तर त्यांनी माझ्यासमोर मैदानामध्ये यावं.
सही.
ते तुमच्यावर टीका
विषय
अरे टीका करणारे तेच तर
करतात ना.
नाही, विषय
खडकू खडखड करतात, चिल्लरले खडखड करतात.
नाही, विषय तो नाही आहे की
अरे विषय आहे का पहिले
अरे बोलू दे ना.
हा, त्यांना ना ए असो साहेब.
येत आहे का यांचा विषय तो उद्या.
पूर्ण होऊ द्या. हा
जे चिल्लर आहे ते खडखड करतात. अब्दुल सत्तार बंद आहे, अजून 100 दिवसानंतर कोणामध्ये दम आहे तर या आणि आजमून घ्या. मी त्यावेळेस बी तुम्हाला शब्द बी बोललो, पण तुम्ही ते पुढे शब्द टाकतच नाही. मी बोललो आदरणीय सन्माननीय जरांगे पाटील साहेबांनी जी मागणी केली त्यामध्ये रिझर्वेशनचाही शब्दामध्ये मी बोललो का ओबीसी ला धक्का न लागता, पण हे दाखवणारच नाही. जे मी दुसरा बोललो तुम्ही तेच दाखवणार, मला माहित आहे.
तेवढंच आहे, तेवढंच आहे.
एकच ते दादा, एक मिनिट घेतो.
हा, नाही, सवाल नाही.
तर मी माझ्या वेळेस प्रत्येक वेळेस तुम्ही सन्माननीय पुरे पत्रकार त्याला साक्षी आहे का मी बोललो ओबीसी ला धक्का न लागता त्यांनाही दिलं. मुसलमान समाजाला उच्च न्यायालयाने शिक्षणामध्ये जे मंजूर केलं ते द्या, ते ते बोलत असेल तर मग त्यांचा मी अभिनंदन करणं पाप आहे का? आणि हे पाप असेल तर मी रोज करेल. मी बोलू लागलो, मला काय फाशी कोणी देईल मी त्या जलावही जायला तयार आहे, परंतु मी कोणत्याही राजकीय भावनेने त्यांचा अभिनंदनाचा ठराव महाराष्ट्राचे सर्व लोक त्या आयुक्तालयाचा मुसलमान जबाबदार, हिंदू जबाबदार तिथे होते, त्याच्यामध्ये ओपन केला. पण त्याच्यामध्ये करताना मी दुसरा काही बोललो का? का ओबीसीवर अन्याय करा? बिलकुल नाही. ओबीसीला न्याय द्या, मराठा बांधवालाही न्याय द्या. आणि आम्ही तर सांगितलं की मराठा बांधवाला न्याय देताना ह्याच अधिवेशनमध्ये द्या, हे बी बोललो मी, ते नाही बोलत.
आणि हे पहा, जरांगे साहेब हे बी एक राजकारणाचे आयकॉन केंद्रबिंदू आहे. आता लोकांना काही वाटत असेल पण ते बी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये त्यांच्या एक आवाजवर लाखो लोक जमा होतात. लाखो मिनी जमा केले नाही, एकच मिनिट, लाखो लोक जमा होतात.
तुमचं नवीन समीकरण जुळणार आहे का?
मग त्या लाखो लोकांमध्ये त्यांचं अभिनंदन होतो, टाळ्या वाजवतो, त्याला कोणी नाही. सत्तार काहून बोलला? अरे वा, मी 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 जबाबदारी नाही दादा. हे शब्द जो आहे ना, लोक त्याचा चुकीचा अर्थ आणि ते हा बोल.
ते रिपीट होत आहे, ते रिपीट होत आहे. प्रश्न असा आहे की ते जे आरक्षण आहे 6% एज्युकेशन, आता तुम्ही सत्तेत आहात, तुम्हाला ते करू देतील का? त्यांचा तर अजेंडा आहे मुसलमानांना आरक्षण द्यायचं नाही, त्याच्या विरुद्ध कसं लढणार तुम्ही?
हे पहा, मी तुम्हाला तेच बोललो, तुम्ही ऐका.
मुद्दा तो आहे ना की जरांगे बोलतात, जरांगे
हा हो साहेब, तुम्ही महत्व साहेब तुमचा महत्वाच्या प्रश्नाला उत्तर तर ऐकू द्या.
हा नाही नाही हे
दादा, त्याच्या
नाही
बोलले
आधीचा एक मुद्दा क्लिअर होऊ द्या.
नाही, एक
एक मिनिट,
बाबा राम भाऊ,
यांचं उत्तर द्या, एकदा
माझा उद्या,
एकेकाला होऊन द्या.
यांचं उत्तर उद्या.
माझा उद्या, माझा
बोलो सर, साहब बोलो.
तर
माझा उद्या मुस्लिम आरक्षण देणारे हा ते
मुस्लिम आरक्षण मिलेगा क्या आपके?
एक पहिले इनको, फिर तुम दूसरे तो उनका तो होने दो पहिले.
अरे ऐसा मत करो, अरे भाई एक तो
हा, एक कोणाला तरी पत्रकार बांधवाला माझी हात जोडून विनंती आहे
हा, मॅडम, अरे भाई भाई.
हा बोला.
का आपण मी सर्व प्रश्न, तुमचा एकही प्रश्न जोपर्यंत शेवट समजत नाही, माझा कुठेही तुम्ही काही लावणार तेल नमक मिरची लावून त्याची कुठेही मार्केट करायची तेही करून घ्या, पण मी सत्य बोलणारा माणूस आहे.